सो हॅलो गाईज, नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या With Neha Patil या यूट्यूब चॅनलमध्ये. तर गाईज, आज आहे आमच्याकडे बारसं आणि बारसं कोणाचं आहे तर आमचं निलेश दादा आहे आणि रोशनी वहिनी आहे ना, त्यांना एक छोटंसं बेबी झालं आहे, म्हणजे वैदिक आहे ना, तर वैदिकचा छोटंसं भाऊ, त्याचं आहे आज बारसं. तर आता आम्ही निघतोय. ॲक्च्युलीमध्ये 8चं बारसं होतं आणि 8 तर आम्हाला इकडेच वाजलेत. तर बघूया आता तिकडे जाऊया, कसं काय आहे सगळं बघूया, चला. सो गाईज, आता आम्ही निघालेले आहेत आणि इकडे आमची छोटीशी प्रांशवी. Hello hello. हां, आणि तिची मम्मा काय करते, पडदा लावते because आलेला आहे पाऊस. आणि आमची दिची मी आणि तिचे पप्पा आमचे चालवतात रिक्षा आणि बोलतात साड्या मागतील, चिखल आहे. आणि इकडे मी. ओके, आता आपण जाऊया. ॲक्च्युली मध्ये लेट तर झालाय आम्हाला, पण देखते क्या होतं. चला. तर गाईज, आता आम्ही पोहोचलेत इकडे, आम्हाला थांबलेली सगळी वेटिंग सेटिंग. आणि हे बघा इथे welcome नामकरण सोहळा. चला आता मध्ये जाऊया आणि बघूया. हॉलला आहे पहिल्यांदाच, कुठे पहिल्यांदाच असं आम्ही हॉलचं बारसं अटेंड करतोय. बाकी तर बारसे मोस्ट ऑफ घरीच झालेत, तर बघूया. सो गाईज, आता मी मध्ये आले आणि हे आता छान असं डेकोरेशन केलं आहे. आता सुरू होईल प्रोग्राम. इथे सगळे बसलेत, अजून कोण कोण यायचे बाकी आहेत. सो गाईज, आता इथे आहे यांची एंट्री. आता यांची एंट्री आणि आणि आमचा मामा बघा.
इथे आता बाबूचं पाळण्यात टाकायला लागलं दोन्ही आत्या.
राम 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 राम. बोलत हे ना, नाव सांगा तिथे कानन सांगा ना मनीषाला. माहिती आहे मला, मला माहिती नाही, मी सांगते ना.
तुम्ही असे त्या साईडला या ना, असे मागे सगळे दिसतील ना, असे या ना तिकडे तिकडे फिरून या, फिरून या त्या साईडला.
आता एकदा
जोरात आवाज होतोय जे नाव आहे ते.
युवांश झोपलाय बाबू. नाव ठेवलेलं आहे आपल्या बाबूचं. चलो आगे देखते. तसं तर मला आता नाव माहिती झालंय, पण सगळ्यांच्यासाठी आता नाव ओपन होत आहे. प्रेक्षक वर्ग बघा आमचा. हॅलो हॅलो, आता काय माहिती, आता बघूया. आणि आता आमच्या छोटूशा बाबूचं नाव रिव्हील होत आहे आणि बाबूचं नाव आहे युवांश. ये गाईज, आता बाळाचं नाव ठेवून झालेलं आहे, तिथे ते फोटोज चाललेत. आणि ही ही आत्या लेट आली
मला काय माहिती का गेली ती? मी आत्ता आली.
आणि आमच्या आत्या, आत्या हाय करा. गाईज, स्टेज केवढा पण मोठा असला ना तरी आमच्या मंगला पाटीलची गँग चढली का तो छोटाच होते. आणि त्यांचा फोटो काढायला लावला आणि बिचारी मावतच नाही स्टेजवर. हॅलो, कशी आहे? नाव कसं वाटलं तुला? गाईज, आज दीदीने आणि मी मॅचिंग केलंय. ही आमची दीदी आहे. हाय, तिकडं हे बघा, बापलेकीचं नुसतंच ओव्हर ऍक्टिंग करत असतात ती लोक.
A few inches later.
त्यांचा फोटो काढून झालाय, पण शर्माते हे शर्मानेवाली दुल्हन आहे. तिला हाकललं आज बापासून घेतलं नाही हिला, म्हणून हिची एवढं फोटो काढायचा हिला.
नाही, मी माझं
आणि हा खुश झाले आता, कारण तिला फोटोमध्ये घेतलं, मगाचपासून घेतलं नव्हतं तर टेन्शन आलं तिला. ब्लॉगरच्या जोड्या तिला फोटोच काढायचा मिला नाही, तिचं तोंडच भरती जवळ आहे. नाही, हमको ब्लॉगर के साथ फोटो नहीं निकालना, मुंडी हिला की दिखा रही है.
सो गाईज, आता आमचा मस्तपैकी फोटो वगैरे काढून झालाय बाबूच्या जोडीला. आणि ये ये अक्कीच ये.
काय पण नक्की सांगा मी कसा दिसतोय ते.
काय संबंध झालंय नाही लग्न अजून किती वेळा करायचंय?
लग्न झालंय, चेहरा तर चांगलाच आहे ना.
दिचुमी बाबूचं नाव कसं आहे?
चांगला आहे, नवीन आहे.
मला नाही विचार. बाबू कसं आहे? बाबू कसं आहे? हा? काय आहे? काय संबंध? बाबू क्यूट आहे पण हिच्यासारखं नाही.
मी आजी झाले आता.
किती वेळा तरी तू आजी झाले आणि मी किती वेळा तरी आत्या झाले, पण तरी सुद्धा. चलो गाईज, आता आपण जाऊया जेवायला. चलो काय मेन्यू आहे बघूया. आणि सगळे जण इथे जेवायला लागलेत तिकडे बसायला. चलो हम भी खाना लेते. गाईज, आता हे आपलं आताचं जेवण. वहिनी काय घेतले तू? चिकन आमचा उपवास आहे.
आम्ही चिकन घेतले.
नेहा जेवायला बसले ब्लॉगर, म्हणून आता तो ब्लॉग शूट होऊ शकत नाही. आणि तिची मम्मी पण जोडीलाच आहे. पापड काय काय खायला लागले, नल्या खावायला लागले, बघू शकता तुम्ही.
गाईज, आमची छोटूशा बाबूचा आता चाललाय फोटोशूट आणि बाबू आहे पाळण्यात. आणि या बाईला बाबूच्या जोडला फोटो काढायचा पण कधीपासून ती वेटिंगला आहे, पण तिला काय बाबू कोणी दिलाच नाही. वहिनी कसं वाटतंय तुला?
खूप वाईट.
दुःख झालंय म्हणजे माझा फोटो नाही भेटत ना.
कधीपासून बाबू दे.
थांबा.
बाळाची आई आणि बाळाची आजी, आज्या आणि काय आणि आणि मी आहे.
आणि काय?
मी कोण आहे? मी बाळाची आत्या.
आत्या.
फायनली वहिनी जवळ आलेलं आहे बाळ आणि ती काढत आहे बाळासोबत फोटो. अरे लाईट तर लावा. सो गाईज, हा बघा आमचा छोटूसा बाबू, क्यूट असा. पण तुम्हाला मी आता सध्या फेस रिव्हील नाही करत आहे. इथं गोंडस आहे आमचा बाबू. बाबूचे नाव आहे युवांश. हॅलो. आमच्या बाळाच्या आजींचं जरा फोटोशूट राहिलेलं. अरे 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 घे बाबा, एकदा मी घेते एकदा तू घेते, यांचं फोटोशूट काय संपत नाही. गाईज, आमच्या घरातल्या छोटू गँगमध्ये अजून एक मेंबर वाढलाय. आमचं न्यू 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 छोटूशा बाबू आहे यो. गाईज, बारसं झालेलं आहे. सगळी जेवली का? हो. हे आमचा मामा, आई, अनुष्का आणि ये मावशी. बघा, यंगेस्ट मावशी एवर. आणि यो आहे बाळाचे बाबा आणि ही आई. या आईला दादा घेऊन आले लवकर. बालाचा काका बघा, बालाचा काका. तू पिसलती ना तू आमची. चला बाय बाय. चला गाईज, आता मी निघतोय. दीदी बाय करा. बाय. आता आपण कुठे चाललो? तुम्ही पण चालली? बाय.